माझ्या मेडिटेशनच्या खोलीमध्ये आसनासाठी दोन जागा आहेत. त्या खोलीमध्ये दोन खुर्च्या टाकल्या तर कसे राहील? तेथे कसलाही आवाज नाही, शांतता आहे. शिवाय सीसीटीव्हीची सुविधा देखील आहे. डॉक्टर सर्जेरावांनी गौतमचा विश्वास संपादन करणे आवश्यक होते. गौतम असाच एका परक्या डॉक्टरच्या हातामध्ये आपली उर्मिला देऊ शकत नव्हता. पण सर्जेरावांनी त्याला दिलासा दिला आणि पुढील प्रक्रियेसाठी गौतम तयार झाला. उर्मिलाने देखील होकार दर्शवला. हॉलच्या एका कोपऱ्यात जिन्याखाली ती खोली होती. कोपऱ्यात एक केशरी दरवाजा होता. गौतम, उर्मिला दोन्ही डॉक्टर त्या कोपऱ्यातील दारासमोर आले. मोलकरणीने किल्ली आणली आणि सर्जेरावांनी दरवाजा अनलॉक केला. एक एक करत चौघांनीही त्या खोलीच्या आत प्रवेश केला. आतमध्ये अंधार होता. तसे खोलीमध्ये एक हलकासा मोहक दर्प दरवळत होता. बहुधा पहाटेच्या वेळेस जेव्हा डॉक्टर सर्जेराव येथे ध्यानधारणा करण्यासाठी बसले असावेत, तेव्हा येथे नक्कीच सुगंधित धूप लावली असावी. सुगंधित वातावरणाने मन प्रसन्न होते आणि चित्त एकाग्र करण्यास मदत होते. एका इंद्रियाच्या तल्लीनतेने मेंदू इतरही इंद्रियांना सक्रियतेचे संदेश देत राहतो. उर्मिलाने अंधारात आपसूक गौतमचा कोपरा पकडला. अंधारातून भिंतीवरील एका खटक्या दाबल्याचा आवाज आला आणि खोलीभर एक तांबूस प्रकाश पडला. खोलीमध्ये मागच्या भिंतीवर कमी वॉल्टचा झिरो बल्ब पेटवण्यात आला होता. त्याच्या हलक्या प्रकाशात खोलीचा देखावा नजरेत पडत होता. खोलीच्या मधोमध एक पट्ट्याची सतरंजी अंथरली होती. छताला एक पंखा लटकत होता. खोलीमध्ये भिंतीवर निरनिराळे सात चक्रचिन्हे होती. उदाहरणार्थ मूलाधार चक्र, स्वधिष्ठान चक्र इत्यादी. मोलकरणीने दोन कुशन असलेल्या खुर्च्या एक एक करत आतमध्ये आणल्या. खोलीच्या मधोमध ठेवलेली सतरंजी बाजूला काढण्यात आली. दोन्ही खुर्च्यांच्या मधोमध एक स्टूल ठेवण्यात आला. डॉक्टर भालेराव, हा स्टूल? रमाकांत, तुझ्या घरामध्ये मातीचा दिवा असेल तर तो पेटवून आणायला सांगशील? डॉक्टर भालेराव यांची ही मागणी गौतमला जरा अजब वाटली. नक्की प्रकार काय घडणार आहे इथे? तसे एक साधारणसा दिवा काय अपायकारक ठरणार म्हणा, नाही का? डॉक्टर सर्जेरावांनी जसे मोलकरणीकडे बघितलं, आणते आणि स्टूलवरती मधोमध एक मातीचा दिवा आणि एक काडेपेटी मांडण्यात आली. तुम्ही दोघे आता सर्वेलन्ससाठी बाहेर जाऊ शकता. डॉक्टर भालेरावांनी सांगितलं तसे सर्जेराव आणि गौतम दोघेही त्या खोलीतून बाहेर पडले. दोघेही सर्जेराव यांनी दाखवलेल्या मॉनिटर रूममध्ये आले, जिथे एक स्क्रीन डॉक्टरांनी रिमोटद्वारे चालू केली आणि मॉनिटरमध्ये खोलीमध्ये बसलेले डॉक्टर भालेराव, उर्मिला दिसून आले. डॉक्टर भालेराव दरवाजा बंद करून उर्मिलाच्या समोरच्या खुर्चीत येऊन बसले. खुर्चीत बसून डॉक्टरांनी आपले गुडघे चोळले आणि पाठीमागे रेलून बसले. कोपरे खुर्चीच्या हँडलवर ठेवून दोन्ही हाताची बोटे एकमेकात गुंडाळली. उर्मिला अगदी अंग चोरून बसली होती. तिची नजर स्थिर नव्हती. ती भरकटल्याप्रमाणे अवतीभोवती पाहत होती. हाताने पदराचा कोपरा चुरगळत होती. उर्मिला, तू अशी का बसली आहेस? रिलॅक्स हो. अंग सैल सोड. Be comfortable. पाठीमागे टेकून बैस आणि एक दीर्घ श्वास घे. उर्मिलाने एक मोठा श्वास घेतला.
लागोपाठ आणखी एक आपसूक घेण्यात आला आणि उर्मिला हळूहळू शांत बसली. डॉक्टर भालेराव यांच्या पाठीमागे भिंतीवर बल्ब पेटला होता. त्यामुळे डॉक्टर भालेराव यांचा चेहरा उजळ दिसत नव्हता. आपल्यासमोर फक्त एक मानवी आकृती बसलेली आहे, ज्याला चेहरा मोहरा नाही, फक्त आवाज आणि आकार आहे, एवढंच उर्मिला समजू शकत होती. तर मला सांग, तुला सध्या काय त्रास आहे? डॉक्टर सर्जेरावांनी मला वरवर माहिती दिली आहेच की एक अपघाती ट्रॉमा आहे, पण मला सविस्तरपणे ऐकायचं आहे. मर्मावर घातलेला घाव उर्मिलेच्या जिवारी लागणार हे डॉक्टर भालेराव यांना कळून चुकलं होतं. उर्मिलाच्या डोळ्यात टचकन पाणी उभं राहिलं, जसे गहिरे गहिरे घावामध्ये ठणक उठली आहे. त्यात हलकीशी भीतीमय छटा आहे. माझे मिस्टर प्रभाकर आणि मी रात्री लाँग ड्राईव्हसाठी बाहेर पडलो होतो आणि अचानक समोरून ट्रक आडवा आला आणि त्यांचा गाडीवरील ताबा सुटला. गाडी पलटी होऊन रस्त्याच्या बाजूला दरीच्या कडेवर येऊन पडली. त्यांनी मला त्यांनी मला गाडीतून बाहेर जायला मदत केली, पण ते बाहेर पडू शकले नाही आणि मी मदतीसाठी पुढे जाणार तितक्यात गाडीचा स्फोट झाला आणि गाडी दरीमध्ये कोसळली. डॉक्टर मिनिटभर तरी शांतच होते. त्यांचे खांदे सैल झाले आणि ते एक मोठा श्वास सोडत म्हणाले, हम्म उर्मिला, मी एक सायकॅट्रिस्ट आहे. माझा या क्षेत्रात तीसहून अधिक वर्षांचा अनुभव आहे. रुग्ण माझ्याशी खरंच खरं सांगतो की काही लपवतो हे मी झटक्यात पकडू शकतो. उर्मिला, मला हवं तर मी तुला मोहिनावस्थेत नेऊन तुझ्याकडून सर्व काही खरं वदवून घेऊ शकतो. उर्मिला, मी येथे तुझ्या मदतीसाठी आहे. मी तुझा शत्रू नाहीये. गौतम आणि आम्ही सगळे तुला या त्रासातून मुक्त करण्यासाठी आज येथे जमलो आहोत. तू माझ्यावर विश्वास ठेवू शकतेस. मला भीती वाटते फार. कसली भीती वाटते उर्मिला? कोणीतरी माझ्या आजूबाजूला असण्याची. कोण उर्मिला? डॉक्टरांचा आवाज हळूहळू वजनदार होत होता. उर्मिलाने उत्तर दिले नाही. ती अजूनही त्या रिकाम्या खोलीमध्ये मागेपुढे काहीतरी शोधत होते. उर्मिला, कोण आहे आजूबाजूला तुझ्या? इथे कोणी आहे का? उर्मिलाने मान हलवून नकार दिला. मग कोणाची भीती आहे तुला? मला माझे लेट मिस्टर प्रभाकर आजूबाजूला असल्याची जाणीव होते, जसे की ते माझ्या भोवताली आहेत आणि माझ्यावर पाळत ठेवून आहेत. पण त्यांचं तर निधन झाले आहे हो ना? कार अपघातमध्ये? उर्मिलाने होकार दिला. मला तरीही त्यांची उपस्थिती जाणवते. म्हणजे तुला वाटतं ते जवळपास आहेत? हो, ते आता या खोलीमध्ये आहेत. नाही, जाणवत नाहीयेत. तुला त्यांची भीती वाटते? ह हो. का? उर्मिला शांत झाली. उर्मिला, तुला या स्टूलवरती काय दिसत आहे? उर्मिलाची नजर स्टूलवर पडली आणि उर्मिलाला समोर मातीचा दिवा दिसला. दिव्याची ज्योत तेवत होती. खोलीमध्ये हवा नव्हती. ज्योत अगदी वर स्थिरावली होती. उर्मिला, या ज्योतीकडे बघत राहा.
आणि सांग तुला काय दिसत आहे. मला फक्त ज्योत दिसत आहे आणि दिवा. ज्योतीचा रंग काय आहे उर्मिला? पिवळा धमक. पाहत रहा, ज्योतीकडे पाहत रहा. एक दीर्घ श्वास घे. उर्मिलाच्या कानावर पडणाऱ्या डॉक्टर भालेराव यांच्या आवाजात अतिशय वजन आले होते. सर्जेराव आणि गौतम दोघेही मॉनिटरवर सर्व दृश्य पाहत होते. उर्मिलाने आपली मान खुर्चीत मागे टाकली दिली. इतर सर्व आवाज हळूहळू बंद होऊन तिच्या मेंदूमध्ये फक्त आणि फक्त डॉक्टर भालेराव यांचा गहिरा आवाज घुमत होता. तो आवाज प्रत्येक कोनाड्यात शिरत होता. त्यात उर्मिलाला आपल्याच आवाजात एक प्रश्न ऐकायला आला. काय घडलं होतं उर्मिला तुझ्या लग्नानंतर जीवनात? उर्मिलाच्या मिटलेल्या डोळ्यासमोर एक एक करत देखावा सुस्पष्ट उभा राहू लागला. मी आईबाबांच्या इच्छेनुसार प्रभाकरांशी माझ्या मनाविरुद्ध लग्न केले. मी गौतमला माझ्या गतायुष्याचा अविभाज्य घटक झाला होता. तो माझं पहिलं प्रेम आहे. मी त्याला कधी विसरू शकले नाही. पण जे नियतीने लेखून ठेवलं ते मला मान्य करावं लागलंच. प्रभाकरांना मी आपला पती म्हणून स्वीकार केला. लग्न करून मी मुंबईला आले. प्रभाकरांचा स्वतःचा एक बंगला होता. तो अनाथ होता. त्यांच्या आईवडिलांचा अकस्मात मृत्यू झाला होता. वडिलोपार्जित संपत्ती होती, तीच संपदा त्यांच्या पदरात पडली. तो एक व्यवसाय करीत, कपड्यांचा व्यवसाय. त्यावरच त्याने हा डोलारा उभा केला होता. पण कोणास ठाऊक होतं, बाहेरून सज्जन दिसणारा हाच महापुरुष आतमधून अतिशय नीच, कपटी, दुर्जन आणि राक्षस असेल ते. लग्न करून आले तेव्हा शेजारी पाजारी बायकांनी माझ्याकडे बघणं देखील टाळलं. मी घरी एकटीच असायची. प्रभाकर कामावर जाई. मी कधी बाहेर पडली, शेजाऱ्यांशी दोन शब्द ओळख पाडव करण्यास वापरले तर ते मला बघता क्षणी आपली वाट बदलून जात असत. एके दिवशी मी अशीच बाजारी आले होते तेव्हा माझी भेट एका बाईंशी झाली. त्या स्वतःहून माझ्याकडे आल्या. शकूमावशी असंच काहीसं नाव सांगितलं त्यांनी. पोरी, तू प्रभाकरची बायको का? इतक्या दिवसांनी कोणीतरी माझ्याशी बोलण्यास पुढाकार घेतला यानेच मला हायसं वाटला. हो. तुम्ही ओळखता का त्यांना? होय. मी आधी प्रभाकरच्या घरी तो पंधरा सोळाचा असताना आणि त्याचे आईवडील हयात असताना मोलकरणी म्हणून कामावर होते. त्याचे आईवडील गेले तशी मी नोकरी सोडून दिली. एवढ्या कमी वयात तुम्ही त्याला एकटं कसं टाकलं? त्यांनी मला घेऊन एक सुरक्षित जागा गाठली. एक पार्क होते. बांकावर बसून त्यांनी मला सांगायला सुरुवात केली. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. पोरी, घरातला दिवटा जर खोडी करेल तर त्याला हाणून सुतासारखा सरळ करता येतं. पण जर माणसाच्या जागी जनावर असेल तर काय करणार? तुला त्यानं कधी सांगितलं त्याचे आईबाबाला मरण कसं आलं ते? नाही, मी सांगते. लहान वयापासून त्याची नजर, नियत दोन्ही वाईट. मी या माझ्या हातानी वाढवला त्याला. मोठा झाला तर त्याची माझ्यावरच नियत फिसकटली. मला सगळं कळायचं, पण बाईसाहेब, साहेब पुण्यवान माणसं, त्यांच्या पोटीला हा राक्षस कसा जन्माला आला देव जाणो.
ज्याचं मीठ खाल्लं त्याच्यावर उलटायला मला जमत नाही. मी बघायचे, बापाच्या खिशातून पैसे काय चोरायचा, बाहेर उडान टप्पू पोरांसोबत दारू काय प्यायचा, पोरीची छेड काढायचा. लोक त्याची तक्रार घेऊन साहेबांसमोर यायचे, पण एकुलता एक असल्यामुळे माय मात्र बिचारी त्याच्या सगळ्या चुका पदरात घ्यायची. एके दिवशी असाच दारू पिऊन आला आणि घरात कोणी नाही बघून त्याने माझ्यावरच धाव घेतली मेल्यानं. ऐनवेळी बाईसाहेब आणि साहेब पोहोचले नाही तर मेल्यानं माझ्या अब्रूचं वाभाडं काढलं असतं. साहेबांनी त्याला चोप दिला. इतका चोपला की अंग सुजून लाल बुंद झालं. त्याच रात्री तो माझ्याकडे माफी मागायला आला. मला गोड गोड बोलून त्यानं आईबाबांसाठी म्हणून दोन दुधाचे पेले नेले. मेल्यानं आपल्याच आईबाबांना विष देऊन मारून टाकलं. सकाळी मी जाऊन बघितलं तर माझ्या डोळ्यासमोर साहेब आणि बाईसाहेब. प्रभाकरनं मला फसवलं. मला पोलिसात जाऊन खोटी बातमी देईल अशी धमकी दिली आणि सुरीच्या जोरावर त्यानं माझ्यावरच. डोळ्यात आलेले अश्रू शकू मावशीने पुसले. नंतर त्या घरात रोज रात्री त्याचे दारुडे मित्र दिसायचे. बायका येऊ लागल्या, नाचगाणी होऊ लागली, मैफिल जमू लागली. त्याच्या वासनेची भूक शांत होईना म्हणून तो नराधम शेजारच्या घरात घुसायला लागला. शेजाऱ्यांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवल्या, पण मेल्यानं दोन नंबरच्या धंद्यात उतरून इतका काळा पैसा जमवला की त्यानं पोलिसांना सुद्धा आपल्या बाजूने केलं. त्याच्या.